राज्यातील लाडक्या बहिणीच्या अफाट यशानंतर आता लाडका भाऊ योजना घेऊन आले आहेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकार घेऊन आले आहेत. आता लाडक्या भावाचं भविष्य सुद्धा उज्ज्वल होणार आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयामुळे आता लाडका भाऊ योजनेमधून बेरोजगार तरुणांना बळ मिळाले आहे. राज्यातील 51,000 बेरोजगार युवकांची प्रशिक्षणानंतर निवड देखील झालेली आहे. त्यापैकी प्रत्यक्ष 23,000 प्रशिक्षणार्थी नोकरीवर रुजू देखील झाले आहेत. तसेच 10 दिवसात 1.5 लाख उमेदवारांकडून ऑनलाईन नोंदणी यासाठी राज्यभरातून झालेली आहे. लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजना देखील मोठ्या प्रमाणात यशस्वी होताना दिसत आहे.
राज्यातील 51,000 युवकांचे प्रशिक्षण पूर्ण झाले असून 23,000 प्रशिक्षणार्थी युवक नोकरीवर रुजू देखील झाले आहेत. तर आता अशाच आपण विद्यार्थ्यांना भेटूया व आपल्या लाडके भाऊ योजनेसंदर्भात त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया. हॅलो, हाय, काय नाव तुझं?
भूषण.
पूर्ण नाव?
भूषण संजय धनाडे.
अच्छा. लाडके भाऊ योजनेचा तुला कसा फायदा झाला?
मुदवजल संदर्भांतर्गत माझी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाअंतर्गत माझी नियुक्ती झालेली आहे आणि या संदर्भात विभागामार्फत मला वेळोवेळी प्रशिक्षण देण्यात आलेले आहे आणि पुढे चालून मला विविध तांत्रिक ज्ञान सुद्धा प्राप्त होत आहे आणि येणाऱ्या काळात मी आपल्या महाराष्ट्रासाठी व काही लोकांसाठी योग्य ते काम करू शकतो.
अच्छा, तुझं म्हणजे प्रशिक्षण सुरू झालेलं आहे?
प्रशिक्षण सुरू झालेलं आहे.
अच्छा, किती दिवसापासून सुरू झालंय प्रशिक्षण?
3-4 दिवस झालेले आहेत.
अच्छा, या योजनेचा पुरेपूर लाभ तुला झालेला आहे?
हो.
आणि अजून काय फायदा, काय लाभ सांगशील त्याच्याबद्दल?
याबाबत मला तांत्रिक ज्ञान देण्यात आलेलं आहे. विभागामार्फत तांत्रिक ज्ञान देण्यात येत आहे. इस्टिमेटेड कॉस्टिंग वगैरे सुद्धा सुरू, त्या सब्जेक्ट अंतर्गत मला इस्टिमेटेड कॉस्टिंग सुद्धा सुरू करण्यात आलेले आहेत आणि वेळोवेळी साईटवर सुद्धा मला मार्गदर्शन भेटत आहे.
नाव काय?
कल्याणी धनाडे.
देवेंद्र फडणवीसांनी जी ही योजना लागू केली आहे, या योजनेचा तुला फायदा कसा झालाय?
मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत मी सध्या अप्लाय केलेलं आहे व माझी ह्या ठिकाणी हे ऑर्डर पण झालेली आहे. याच्यानंतर मी आता नेक्स्ट मंडे मे बी मी जॉईनिंग होईल याची. मी तेव्हापासून ट्रेनिंग चालू करेल, बट सध्या तरी I am towards it. So next, like, हे प्रशिक्षण कंप्लीट झाल्यानंतर, हे ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतरची जे देवेंद्र फडणवीसांनी बोललेले आहेत की बा आम्हाला पुढे संधी भेटेल जॉबसाठी, याच्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आम्ही खूप साऱ्या युवकांना त्यांनी रोजगार देण्याबद्दल आम्ही सगळे खूप संधी दिली, याच्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत त्यांच्या.
देवेंद्र फडणवीसांना सगळ्या मुलांकडनं आभार व्यक्त केला जात आहे की त्यांनी जी मुलांना, युवा पिढींना रोजगारांची जी संधी उपलब्ध करून दिलेली आहे, त्यासाठी मुलांचं प्रशिक्षण देखील आता सुरू होणार आहे. आणि आपण अजून जाणून घेऊया, उपमुख्यमंत्री लाडका भाऊ योजना या योजनेचा आनंद व्यक्त करताना आमची युवा पिढी आमच्या सोबत आहे आणि आमच्या युवा पिढीला विचारण्यात येते की तुम्हाला कसं वाटतंय की हा जो लाडका भाऊ योजना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेली आहे, तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ कसा मिळाला?
नमस्कार. सर्वप्रथम मी माझा परिचय देणार आहे. आधी माझं नाव आशिष अशोक सुर्वे, राहणार काचे रोड, तालुका जिल्हा अकोला. राज्य सरकारने जी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना काढलेली आहे सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी, तर त्या योजनेसाठी आम्ही अर्ज केलेला आहे. तर आता लवकरच आम्हाला आमचे प्रशिक्षण चालू आहे, लवकरच आम्हाला आता रोजगाराची संधी मिळणार आहे. तर आम्ही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्य शासनाचे आभार मानतो की आम्हाला रोजगार मिळण्यासाठी तुम्ही जी धडपड केली आहे त्याबद्दल आम्ही तुमचं खरोखर मनापासून आभार मानत आहे. आणि आम्हाला अतिशय आनंद होत आहे की आम्ही आजपर्यंत बेरोजगार फिरत होतो, आम्हाला कुठल्याच प्रकारचा जॉब नव्हता, कुठेही आम्हाला नोकरी मिळत नव्हती. पुणे, मुंबई यासारख्या ठिकाणी आम्हाला प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करावा लागत होता. नाही त्या म्हणजे तेवढ्या पैशामध्ये आमचं भागत नव्हतं, तरी सुद्धा आम्ही काटकसरीने तिथं राहिलो. पण महाराष्ट्र शासनाने जो उपक्रम काढलेला आहे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, या योजनेअंतर्गत लाखो युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे. आणि खरोखरच एक आनंदाची बातमी आहे सर्व महाराष्ट्रातील युवकांसाठी की लवकरच सर्वांना रोजगार मिळणार आहे. प्रशिक्षण सुद्धा चालू झालेलं आहे आणि माझंही प्रशिक्षण चालू आहे आणि मी पण लवकरच रोजगाराच्या माध्यमातून माझा आणि माझ्या परिवाराचा विकास करेल. धन्यवाद.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लाडक्या भाऊ या योजनेच्या अंतर्गत जे आज युवा पिढी बोलत आहेत की माझ्या कुटुंबाचा सुद्धा मी उदरनिर्वाह करायला आम्ही तयार आहोत, की मुख्यमंत्र्यांनी जी लाडका भाऊ योजना सुरू केल्याबद्दल तुझं काय मत आहे? तुझं प्रशिक्षण सुरू झालं, तुझं नाव काय?
अनिकेत गोतरकर.
या योजनेबद्दल कसा फायदा तुला झाला?
रोजगार उपलब्ध झाला, संधी मिळाली आणि
त्याला आनंदाच्या भावनात काही बोलणं सुचत नाहीये, पण त्या योजनेचा लाभ त्याला मिळालेला आहे आणि तो प्रशिक्षण घेण्यासाठी सुद्धा तयार आहे. माझ्यासोबत ही सगळी युवा मंडळी जुडलेली आहे, तुम्ही बघू शकता. माझ्यासोबत सगळी युवा पिढी जुडलेली आहे आणि ही युवा पिढी आपल्या देवेंद्र फडणवीस सरांनी आणि महायुती सरकारने जी योजना राबवण्यात आणलेली आहे, अशा अनेक बेरोजगारांना सुवर्ण संधी, नोकरी लागून देण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल युवा पिढी त्यांचे धन्यवाद आणि त्यांचे आभार मानू इच्छिते. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इंगळे सोबत RRC news Akola.